आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने जायखेडा पोलिसांना निवेदन. त्र्यंबकेश्वर या जागतिक दर्जाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध असलेले देवस्थान आहे, परंतु याच त्र्यंबकेश्वर शहराच्या परिसरात गावगुंडांकडून अगदी निंदनीय कृत्य झाले. पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनावणे, किरण ताजणे या पत्रकारांवर गावगुंडांकडून प्राणघातक भ्याड हल्ला झालाय. हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रात नव्हे तर भारतात जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय, विविध पोलीस स्टेशनला निषेध नोंदविला जात आहे. याच अनुषंगाने जनकल्याण मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने एक लेखी निवेदन जायखेडा पोलिसांना देण्यात आले. या निवेदनात स्पष्ट म्हटलंय की हा हल्ला निंदनीय आहे. राज्यात जाती धर्माचे राजकारण सुरू असून शेतकरी, कामगार, शेतमजूर, पत्रकार संकटात सापडलाय. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पत्रकाराचे मोठे योगदान आहे. कुटुंबाची, परिवाराची पर्वा न करता समाजाच्या हितासाठी हा झटत असतो. मात्र पुरोगामी महाराष्ट्रात पत्रकारांवर हल्ले होणे हे निंदनीय बाब आहे. आज पत्रकारांवर हल्ले झाले, उद्या पोलिसांवर हल्ले होतील. यामुळे गुन्हेगारांवर कडक कारवाई झाली पाहिजे. जखमी झालेल्या पत्रकारांवर मोफत इलाज झाला पाहिजे. त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत मिळाली पाहिजे. तसेच त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संशयित आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्यात यावी. आगामी काळात कुठल्याही पत्रकारावर असा हल्ला होणार नाही अशी शासनाने खबरदारी घ्यावी, असे निवेदनात म्हटले. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे बागलाण तालुका अध्यक्ष सचिन सोनावणे, विनोद पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दाणी यांच्यासह सचिन सोनावणे, विनोद पाटील, दीपक पवार, विशाल बच्छाव, इंद्रजित वाघ, किशोर मसदे, संदीप सोनवणे, प्रशांत भांबरे, परशुराम अहिरे, रणधीर भांबरे, संदीप गांगुर्डे, सुनील निकुम, संभाजी सावंत आदींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. आगामी काळात पत्रकारांना न्याय न मिळाल्यास संपूर्ण राज्यात आंदोलन केले जाईल, असा इशारा देण्यात आलाय. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.
हो, हो.
त्र्यंबक येथे आमचे सहकारी मित्र खरे साहेब असतील, ताजने साहेब असतील, सोनवणे साहेब असतील, यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, या गावगुंड व प्रवृत्तीच्या लोकांना जर अशा पत्रकारांवर हल्ले करत असतील तर याचा आम्ही जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो व असे वारंवार जर पत्रकारांवर हल्ले होत असतील तर त्याचा धडा शिकवलाच जाईल. परंतु आम्ही सर्व आता निवेदन देण्यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन येथे आले आहोत. त्यांना विनंती आहे की अशा नराधमांवर, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, हे आज आम्ही यांना निवेदन देतोय. तसंच आम्ही मंगळवार दिनांक 23 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक इथे आम्ही धडक मोर्चा देणार, धरणं आंदोलन करणार आहोत. जर पुन्हा असा जर पत्रकारांवर हल्ला झाला तर त्याची गय केली जाणार नाही, असं आम्ही SP साहेबांनाही निवेदन देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांच्या आधारावर फुले शाहू आंबेडकर यांना प्रणाम करतो. आज या ठिकाणी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यातील व जिल्ह्यातील पत्रकार बांधव जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी असुरक्षित आहे, कामगार असुरक्षित आहे, सामान्य माणूस असुरक्षित आहे आणि आता तर पत्रकारांवर हल्ले या ठिकाणी व्हायला लागले. उद्या मला वाटतं पोलिसांवर सुद्धा हल्ले होतील. पत्रकार बांधव हा जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची, परिवाराची पर्वा न करता समाजाच्या हितासाठी नेहमी झटत असतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सुद्धा पत्रकाराचा सिंहाचा वाटा आहे. समाजात ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी पत्रकार हा अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असतो. असेच कृत्य करत असताना त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव गेले. नंगट प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर अतिशय अमानुषपणे हल्ला केला. मी या ठिकाणी यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. आमच्या पत्रकार बांधवांवर मोफत उपचार झाला पाहिजे, त्यांच्या परिवाराला मदत मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्या नंगट प्रवृत्तीच्या लोकांची केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्यांच्यावर गंभीर प्रकारचा गुन्हा दाखल होऊन भविष्यात एकाही पत्रकाराकडे जर वाकड्या नजरेने कोणी पाहण्याची हिंमत करायला नको, अशी माझी राज्य शासनाला व केंद्र शासनाला व गृहमंत्री साहेबांना विनंती आहे. अन्यथा या ठिकाणी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
करणारा गाव गुंडांचा पत्रकारांवर भ्याड हल्ला करणारा गाव गुंडांचा
निषेध असो. निषेध असो.